मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, लाडका भाऊचे माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना लिहिलेलं हे भावनिक पत्र नक्की वाचा, डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं लाडक्या भावाने मुख्यमंत्री साहेबांना काय पत्र लिहिलेलं आहे. बघा, प्रति माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजनेसोबत लाडका भाऊ योजना सुरू केली आणि आम्हाला गावात गावाजवळ तुटपुंज्या मानधनावर का असेना परंतु रोजगार उपलब्ध झाला. सदर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत प्रशिक्षण घेताना आम्ही तन मन एकत्रित करून प्रशिक्षण घेतले. शाळा, बँका, महामंडळे, इतर कार्यालयात असलेल्या रिक्त जागा आम्ही रुजू झाल्यामुळे भरून निघाल्या, त्यामुळे प्रशासनाला गती मिळाली. पण जसजसा कालावधी जाऊ लागला तसतसा सहा महिन्यानंतर काय असा बेरोजगारीचा प्रश्न सतावू लागला. आम्ही सर्व लाडके भाऊ एकत्र येऊन एकजूट दाखवून निवेदने, मोर्चा, आंदोलन केल्यामुळे आमचा कालावधी पुन्हा पाच महिने वाढवून दिला, त्याबद्दल मुख्यमंत्री साहेबांचे धन्यवाद. आता प्रशिक्षणाचा पहिल्या सहा महिन्याचा टप्पा पूर्ण करून पाच महिन्याच्या प्रशिक्षणासाठी रुजू होत आहोत. पण नवीन जी आरमध्ये ज्या अटी घातल्या आहेत त्यामुळे पुन्हा अकरा महिन्यानंतर काय पुन्हा बेरोजगार हा प्रश्न सतावू लागला आहे. तेव्हा महोदय, ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना बंद न करता पंधराशेवरून एकवीसशे रुपये भत्ता करणार आहात, तसंच आम्हालाही बेरोजगार होऊ न देता अकरा महिन्यानंतर कुशल कामगार म्हणून प्रतिमहा तीस हजार रुपये मानधनावर त्याच जागी कायम करावे ही विनंती. आपलाच लाडका भाऊ युवा प्रशिक्षणार्थी हे पत्र लिहिलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांना एका लाडक्या भाऊने. धन्यवाद मित्रांनो.